नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
किशोर वयात होणाऱ्या शारीरिक व मानसिक बदलांना सामोरे जाताना या विषयावर विद्यालयात आज व्याख्यान. डेरवण येथील ब क ल वालावलकर रुग्णालय व ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय डेरवण यांच्यामार्फत साने गुरुजी विद्यालयात किशोर वयात होणाऱ्या शारीरिक व मानसिक बदलांना सामोरे जाताना या विषयावर मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. बुधवार रोजी साने गुरुजी विद्यालयात इयत्ता सातवी ते इयत्ता दहावीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना किशोरवयात होणाऱ्या शारीरिक व मानसिक बदलांना सामोरे जाताना या विषयावर मार्गदर्शन शिबिर आयोजित केले होते. या शिबिरासाठी वालावलकर रुग्णालयातील doctor Rupali Chavan, doctor Swati Sonawane, doctor Chaitanya Mhaske, doctor Amit Vaidya इत्यादी उपस्थित राहून विद्यार्थी व विद्यार्थिनींना अमूल्य मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी सहयोग प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष रमेश चव्हाण सर, विश्वस्त सुखदेव मोरे, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका देशमुख मॅडम, सहयोगचे सदस्य उदय खरे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन संस्थेच्या वतीने स्वागत करण्यात आले. या शिबिरात मुलांच्या किशोरवयात त्यांच्या मनामध्ये होणारे गोंधळ, शारीरिक वाढ, व्यक्तिमत्वामध्ये होणारे बदल, स्वनिर्मिती व जाणीव, नेतृत्व, जबाबदारी या विषयावर सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपेश डा झाडाने केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.